मला दोन पद्धत दोनच प्रकारचे कार्यक्रम की शेवटपर्यंत आत येणारे लोक असतात आणि सुरुवातीपासून उठून जाणारे असतात <laughs> कार्यक्रमाचे दोनच प्रकार असतात हा दुसरा कुठला <laughs> प्रकार नाही तुम्हाला सांगतो आणि आमच्याकडे तर असं आहे की मी एकदा एका मुलीला विचारलं म्हटलं काय ग एकत्र कुटुंब पद्धती म्हणजे काय तर ती म्हणाली आई आणि बाबा एकत्र राहतात त्याला एकत्र कुटुंब पद्धती म्हणतात म्हणून तर आश्चर्य वाटतं एवढी वर्ष आपले आई बाबा कश काय एकत्र राहिले बघा <laughs> तुम्ही आता सिरियल दोन तीन वर्ष चालते की नाही अत्यत एका लग्न भागतच नाही दोन तीन लग्न दाखवावीच लागतात आपलं एक लग्न झालं तरी मुश्किल असं वाटतं की नाही मी तर लग्न ठरलं तेव्हा रस्त्याच्यामधून चा चालत होतो तुम्हाला सांगतो इतकं आश्चर्य हो तुम्हाला तर मी पत्रिका घेऊन तात्यांकडे गेलो तात्या म्हणलं ही घ्या पत्रिका ते म्हणे कसलं रे म्हणलं माझं लग्न ठरलं ते म्हणे तुझं कसं काय लग्न ठरलं म्हणून काय दाद देण्याची पद्धत आहे बघा तेवढ्यात त्यांच्याकडे पेढे घेऊन माणूस आला म्हणतात तात्या हा घ्या पेढा कसला रे पेढा म्हणे मला नातू झाला म्हणून त्यांनी असा चेहरा केला म्हणे हल्ली कुणाला काय होईल काही सांगता येत नाही ही अशी <laughs> माणसं ज्याला भेटतात त्याला इंदिरा संत किंवा पाडगावकर अशांसारख्या किंवा आमच्या आबांसारख्या कविता नाही सुचणार हो तुम्हाला सांगतो तर आमची मोठी म्हणजे धाकटी मुलगी तर मोठी मुलगी हे सगळं ऐकल्यावर म्हणाली तुम्हाला बाबा वृद्धाश्रमातनं पण हकलून देतील म्हणून काय मुलीच्या सदिच्छा आहेत बघा हां हां म्हणजे वृद्धाश्रमात ठेवणार हे नक्की त्याच्यात बदल नाही पण तिथंही नीट रावा नाही तिथनंही हकलून काढतील धाकटी मुलगी त्याच्या पुढची ती म्हणते अशोक नायगाव करं आमुचे फादर आलिया भोगासी असावे सादर म्हणून असाच तर ते पांढरी हाफ पॅन्ट पांढरा टी शर्ट घालून पांढरे सॉक्स घालून सकाळी लोक सगळे कॅलरी जाळायला बाहेर पडतात अरे खायचं कशाला आदल्या दिवशी एवढं पन्नाशी उलटल्यावर थोडं कमी खावं की नाही तुम्हाला सांगतो तर असं पण अजून एक कडं वाढा जिलबीचं असं सगळे म्हणतात तर ते कॅलरी जाळायला बाहेर पडतात ते अशी दोन बोटं दाखवतात आपल्याला वाटतं व्ही फॉर व्हिक्टरी किंवा का यांना काय यांना दोन मतं पडली की काय पण त्याचा अर्थ व्ही फॉर व्हॉलंटरी रिटायरमेंट असं आहे आणि त्याच्यावर दोन ओळी लिहिल्या होत्या निवृत्त नोकरांचे बघ काय हाल झाले निवृत्त कसा आवाज नितीन हां त्याला काय वाटतं माझाच आवाज चांगला आहे <laughs> निवृत्त नोकरांचे बघ काय हाल झाले काही पिण्यात गेले काही पुण्यात गेले काही पिण्यात गेले काही पुण्यात पुण्यात दोन ते पिण्यात गेले असं परवा त्यांनी मला सांगितलं पुण्यासारखी बुद्धिमत्ता मी एवढं जग फिरून आलो आहे पण मला तुम्हाला सांगतो पुण्यासारखी बुद्धिमत्ता कुठे नाही आढळली म्हणजे असं की त्या आ, घराला घरपण देणारी माणसं अशी एक जाहिरात होती बिल्डरची मी जुन्या पुण्यातनं चाललो होतो लाकडाच्या वखारीवर बॅनर घराला सरपण देणारी माणसं काय <laughs> सुचतं हो त्याला ते चितळ्यांची बाकरवाडी आहे असा संध्या रात्रीचा कार्यक्रम का होता उशीर झाला दुकान बंद झालं मी सकाळी उठून लवकर चितळ्यांच्याकडे गेलो शटरवर गेल्याबरोबर म्हटलं अर्धा किलोचे दोन पॅक द्या ते म्हणे देतो ना पण आधी लाईन लावा म्हटलं एकटाच आहे दुकानात नाही म्हणे एकटा असलं तरी लाईनीत उभं राहावं हो लागतो मग इतकं स्ट्रिक्ट आहे सगळं तुम्हाला सांगतो असं सगळं पुण्याच्या गोष्टी जाऊ द्यात आपल्याकडे एवढा वेळ नाही पण मी देखील व्ही आर एस घेतली मी देखील व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली आणि तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा असं जे काय सगळं तू असं तिस तर झाले असं ते गडे उन्हाचे गोड चांदणे असं जे काही रम्य चित्र असतं ना आपल्याकडे असं सगळं ते पहिलं दोन चार महिने असतं बरं का विजय भाऊ म्हणजे तुम्ही इथे कदाचित कबूल नाही करणार पण सत्य सांगणं हे कवीचं कर्तव्य आहे नंतर पहिले ते तीन चार महिने निघून गेल्यानंतर पंचवीस वर्षानंतर पुलाखालून सगळं पाणी वाहून जातं आणि नंतर नंतर चहा घ्या हां काय स्वर आहे बघा चहा घ्या आणि रामूला चहा देताना रामू चहा घे वाफ निघून जाते कारण रामू निघून गेला तर दुसरा रामू मिळणं कठीण असतं नवरा डोक्यात राग घालून गेला तर सगळे नवरे साडेचारला बोंबलत घरी परत येतात कारण बिन साखरेचा चहा बाहेर कुठे लवकर मिळत नाही तुम्हाला सांगतो काय तुम्ही या वयात टाळ्या वाजवता इतक्या लवकर तुम्हाला हे त्रास होतोय म्हणजे असा सगळं घरामध्ये सगळं तुम्हाला सांगतो त्या घरामध्ये म्हणजे पुरुष हा अत्यंत हळवार हृदयाचा आहे पुरुष हा हळवार हृदयाचा आहे महिलांना हे कदाचित पटणार नाही पण सत्य सांगणं कवीचं करत बघा पुरुषांकडे आमच्याकडे काय एक बॉलपेन असतं महिलांकडे लाटणं उलटणं रवी एवढ्या गोष्टी आहेत फेकून मारायला आणि कलात्मकता नाही ती मोहथीची जुडी आहे ना ती निवडायला गेली पुरुषांकडे दिली ना तर आम्ही ती जुडी घेतो ती सुतळीची गाठ मारलेली असती बघा आपण ती सोडायचा प्रयत्न करतो सुटत। नाही सुटत पाच दहा मिनटं जातात त्यात महिला बघा अशी दोन बोटं घालून खसकन तोडतात कलात्मकता नाही पुरुष हा हळवार हृदयाचा आहे ती जी काडी घेतल्यानंतर मेथीची हे पान तोडू का हे पान तोडू कशासाठी तोडू ही विवेकबुद्धी आहे आपल्याकडे महिलांकडे विवेकबुद्धी नाही असं पान एकीकडं काड्या एकीकडं दहा मिनटात त्या मेथीच्या जुडीची किंवा भाजीची वाट लावून टाकतात सगळी नारळ बघा कसा खोवतात तुम्ही बघितलं असेल हृदय खोवतायत असं वाटतं आपल्याला हृदय खोवतात मला नारळ खोवायला सांगितला एकतर आता इथे कसं माझं मान वरती असते घरी मी खाली मान असते म्हणजे असं खरंच तुम्हाला खाली खाली मान घालून मी ते नारळाची वाटी घेतली पण विळीवर कसं बसायचं माहीत नाही विळीवर उलटा बसलो तुम्हाला सांगतोय असं सगळ्या गोष्टी आणि हे सगळं तर मला अहो मला वाटलं शुद्धलेखन काढायला सांगते की काय हेडमास्टर शे मिस्ट्रेस शाळेची नाही म्हणे त्या मटक्या भिजत टाकल्यात दोनदा पाण्यातनं काढून त्याला फडक्याला घट्ट घाट मारून त्याच्यावर नीट वजन ठेवा नशीब तुम्ही बसा असं नाही सांगितलं नाही तर मोड कसे येत आहेत बघत बसा म्हणून सांगितलं असतं तुम्ही आत्ता हसताय पण माझ्यापेक्षा जास्त वाईट दिवस तुम्हाला येणार आहेत असा माझा शाप आहे तुम्हाला सगळ्यांना अशी माझ्यापेक्षा जास्त कामं तुम्हाला सगळ्यांना करावी लागणार आहेत असा रामनवमीच्या दिवशीचा शाप आहे मला तुम्हाला सांगतो आणि त्या घरामध्ये किती क्रूरता असते हे महिला लिहूच शकत नाहीत त्यासाठी हळवार हृदयाचा पुरुषच जन्माला यावा लागतो काळ्या वाजातून गळ्याशी नख खुपसून अंदाज घेत क्रूरपणे त्वचा सोलली जाते दुधी भोपळ्याची क्रूरपणे त्वचा सोलली जाते दुधी भोपळ्याची बघा बाजारात आपण जातो दुधी हलवा बनवायचा असेल कवळा दुधी भोपळा हातावरनं असा त्या सालीवरनं आपण दुधी भोपळ्यावरनं असा हळवार हात फिरवतो हो महिला बघा त्या देठाच्या तिथे न खुपसून बघता तुम्हाला हे माहीत नाही कारण तुम्ही भलतीकडे बघत असता तुम्हाला का <laughs> सपा सप चालवत कांद्याची कापाकाप आहे डोळ्यांची आगाग आहे शाळ्या नारळावर कोयत्याने दरोडा घातलाय हे भातलं आहे वांग हे भाजलं आहे वांग मला कसं भरून आलं बघा तुम्हाला सांगतो एक पाच सहा दिवस प्रॅक्टिस केली तुम्हालाही भरून येईल तुम्हाला सांगतो <laughs> निथळत आहे त्वचेतून पाणी टपटप तडतडते मोरी हा अखेरचा फडफडाट कढीपत्त्याच्या पंखांचा उकलत्या तेलात बघा चिवड्यासाठी ते, ते, ते फोडणी करतात बचकाभर कढीपत्ता टाकतात फडफड फडफडफडफड फडफड फुलपाखर तडफडत आहेत असं वाटतं आपल्या हृदयाला आणि ही बाई त्या बाईला म्हणते काय छान तापलाय घाणा म्हणून अरे कसल्या समानतेच्या गोष्टी करतात मी तुम्हाला सांगतो तिखट टाकलं आहे भाजीच्या अंगावर डोळ्यात तिखट टाकलं आहे भाजीच्या अंगावर धारेवर किसली जातायत गाजरं पिळवणूक चालली आहे आंब्याची पिळवणूक चालली आहे आंब्याची सर्वहारा बनली आहे कोय वरवंट्या खाली चिरडते मीठ मिरची आणि बत्ता घातला जातोय जा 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 वेलदवड्याच्या डोक्यात बत्ता घातला जातोय बेलदौड्याच्या डोक्यात फडक्याने गळा ओळून मुसक्या बांधून दह्याला फासावर चढवलंय चक्का बनवण्यासाठी हे भरडले जात आहेत गहू लाही लाही होते मक्याची ज्वारीची भर बाजारात सुरा खुपसला जातोय कलिंगडाच्या पोटात पोलीस नुसतेच बघतायत संत्र्या मोसंब्या केळ्यांची संत्र्या मोसंब्या केळ्यांची वस्त्रं उतरवली जात आहेत वस्त्र उतरवली जात आहेत दिवसाढवळ्या मक्याच्या कणसाला दिलं आहे विस्तवाच्या तोंडी आणि वर मीठ तिखट लिंब, लिंबू लिंबू तोडलं जात आहे जखमांवर हे काय चाललं आहे हे काय चाललं आहे युगानयुगे शाकाहारी हे काय चाललं आहे युगानयुगे शाकाहारी ही ही कविता ऐकल्यानंतर इथं उपस्थित अनेक महिलांना असं वाटेल की नायगावकर तुम्ही आज रामनवमीच्या या पवित्र दिवशी आणि विजयभाऊंच्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं तुम्ही आम्हाला उजेड दाखवलात हजारो वर्ष अंधाकारात आम्ही ती क्रूर कृत्य स्वयंपाकघरात करत आलो उद्यापासून त्या क्रूर स्वयंपाकघरात आम्ही पाऊल देखील टाकणार नाही असा गैरसमाज होण्याची शक्यता आहे तेव्हा इथं उपस्थित तमाम पुरुषांच्या वतीनं मी असं आश्वासन देतो की स्वयंपाक करणं हा महिलांचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि आम्ही पुरुष मंडळी इथून पुढे त्या फंडात पडणार नाही त्या फंडात पडणार नाही पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा धन्यवाद आणि असे असेच वेडे विजय गावोगावी जन्माला येवत अशी त्या रामचरणी रामप्रभूच्या चरणी प्रार्थना धन्यवाद